नागरिकांनो सावधान, तुम्हीही व्हॉट्सअप ॲप चालवत असाल तर आता काळजी घ्या. एखाद्या ग्रुपचे तुम्ही ॲडमिन असाल तर आता लक्ष ठेवा, कारण आता तुमचे अकाउंट धोक्यात आहे. कारण तुमचा व्हॉट्सअप ग्रुप हॅक होऊ शकतो आणि तुमचे बँकेचे अकाउंटमधून पैसेही गायब होऊ शकतात. सध्या S B I K Y C असा मेसेज सर्व ठिकाणी फिरत आहे. तुमच्या स्टेट बँकमध्ये पॅन कार्ड जोडले नाहीयेत, ते जोडण्यासाठी YONO K Y C app download करा असा मेसेज सर्व ग्रुपमध्ये फिरतोय आणि त्यासोबत येते एक योनो के वाय सी ॲपची डाउनलोड करण्याची लिंक. ही लिंक तुम्ही डाउनलोड केली आणि त्यात तुम्ही तुमची माहिती भरली तर तुमच्या बँक अकाउंटमधील असणाऱ्या तुमच्या कष्टाच्या पैशाला धोका असू शकतो. तुमच्या व्हॉट्सअपवर स्टेट बँकेच्या नावाने येणारे हे मेसेज सर्व खोटे आहेत, त्यामुळे सावधान राहा. तुमचा व्हॉट्सअप ग्रुप असेल तर काळजी घ्या, कारण तुमच्या ग्रुपचे नाव बदलून ते त्यावर ही लिंक टाकत असल्याची घटना समोर येत आहे. आपल्या ग्रुपची सेटिंग बदलून ग्रुप सुरक्षित करा. ग्रुपचा फोटो आणि नाव दुसरे कुणीही बदलू शकणार नाही अशी सेटिंग तुम्ही चालू करायला हवी, अन्यथा तुम्हाला या संकटाला सामोरे जावे लागेल. नागरिकांनो सतर्क राहा, असल्या कोणत्याही मेसेजला बळी पडू नका आणि तुमच्यासोबत असे घडल्यास तात्काळ नजीकच्या पोलीस स्टेशन आणि तुमच्या बँकेसोबत संपर्क करा. Gavkari Newsसाठी विशाल आवारी, अकोले.